रायगड जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून मुसळधार पाऊस पडत असून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रायगड जिल्ह्यातील शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच पाऊस कालपासून पडत असल्यामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्या ओसंडून भरून वाहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तर रायगड जिल्ह्यातील काही नद्यांनी इशारा पातळी देखील ओलांडलेली आहे. म्हणूनच प्रशासनाकडून नागरिकांना, नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील मुख्य मानली जाणारी सावित्री नदी देखील दुथडी भरून वाहत असून पावसाचा जोर हा अद्यापही कायम असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याचे चित्र पाहायला मिळत असून जोरदार पडत असलेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तसेच काल रात्रीपासून पडत असलेल्या धुवाधार पावसामुळे रायगड जिल्ह्यामधील नद्या नाले ओसांडून भरून वाहत आहेत. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत. रायगड जिल्ह्यातील मुख्य मानली जाणारी सावित्री नदी ही मोठ्या प्रमाणामध्ये दुथडी भरून वाहत आहे. सावित्री नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले असून प्रशासनाकडून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील काही नद्यांनी इशारा पातळी देखील ओलांडण्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रायगड जिल्ह्यातील काही शाळांना सुट्टीही जाहीर करण्यात आलेली आहे. पावसाचा जोर जर वाढत राहिला तर सावित्री नदीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून केलेले जात आहे. पावसाचा जोर देखील अजूनही कायम आहे. Devendra Darekar, Raigad.